श्री मदवीरशैव हटगार कोष्टी समाज ट्रस्टच्या वतीनं आयोजित समाजातील सेवानिवृत्त समाज बांधवांचा सन्मान सोहळा थाटात पार पडला.
श्री मदवीरशैव हटगार कोष्टी समाज ट्रस्टच्या वतीनं समाजातील सेवानिवृत्त समाजबांधवांचा सन्मान सोहळा शुक्रवार पेठेतील श्री चौडेश्वरी मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सन्मान सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलं. उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मण मारडकर यांनी, तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक सचिव परमेश्वर जावळकोटी यांनी केलं. हटगार कोष्टी समाजातील आस्थागायत शासकीय, निमशासकीय, महानगरपालिका, शिक्षक, शिक्षिका, भारतीय सेनेतील सैनिक, जिल्हा परिषद आणि विविध क्षेत्रातून उत्तुंग अशी कामगिरी करून प्रामाणिक सेवा बजावून सेवानिवृत्त झालेल्या 210 समाजबांधवांचा सन्मान सन्मानचिन्ह, शाल आणि श्रीफळ देऊन करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शिवानंद कणगी, सुरेखा होळीकट्टी, सुनील घाटोळे, प्रदीप सलगर, श्रीशैल माशाळ, अण्णप्पा आमले, आजीव विश्वस्त ईश्वर झुंजा, सिद्धरामप्पा गोकाई व्यासपीठावर उपस्थित होते. या प्रसंगी सन्मान सोहळ्याचे उद्घाटक तथा ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट SR. Patil यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट काशीनाथ रुगे यांनी अध्यक्षीय भाषण केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हटगार कोष्टी समाज ट्रस्ट, श्री चौडेश्वरी मंदिर ट्रस्ट, अक्क महादेवी पतसंस्थेचे पदाधिकारी आणि विश्वस्त आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गुरुनाथ निंबाळे यांनी, तर आभार सचिन ढोपरे यांनी मानले.
रिटायरमेंट नो रिटायरमेंट तो भाग वेगळा, तरी परंतु रिटायरमेंट झालं म्हणजे मी फक्त दोन वेळा जेवणात जाऊन झोपणं इतकं करू नका. तुमची जी पुढची पिढी आहे तिला चांगल्याप्रमाणे व्यवस्थित शिकवा, करा आणि ते पुढे तुमच्यापेक्षा चार पावलं जास्त जातील याची तुम्ही दक्षता घ्या. आणि एवढी काळजी केली तर मला वाटतं समाज बांधवांनी हे केलेलं जे आजचं जे प्रसंग आहे त्याला एक प्रकारे तुम्ही एक प्रकारे त्याला मान राखला असं म्हणता येईल.